हे बघा, हे ना माझी बहीण आली होती ना, तिने चीक दूध आणलेलं आहे. बघा किती घट्ट आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आता मी काय विषय दाखवते तुम्हाला. हे बघा किती घट्ट आहे बघा. हे चीक दूध ना ती मुंबईवरून घेऊन आली होती मला. आता आपण याचं ना खरवस बनवूया. त्याच्यासाठी हे मी आता हे बघा या डब्यामध्ये ओतून घेते. आपल्याला खरवस बनवायचं आहे ना म्हणून. बघा किती घट्ट दूध आहे. हे बघा, आता हा गूळ आहे ना, हा घालते मी याच्यामध्ये. गूळ टाकूया आपण. गूळ टाकायचा खरवसमध्ये, मग मस्त कडक खरवस होतो आणि छान होतो खरवस. हे बघा, आता मी हे चवीनुसार गूळ टाकून घेते याच्यामध्ये आणि छान मस्त खरवस होतो. तुम्हाला मी दाखवते, पहिलीच रेसिपी आहे ही खरवसची. वेलची पावडर टाकते मी, वेलची पावडर टाकते बारीक. मी ना ही कुटून घेतलेली आहे पावडर. आता मिक्स करून घेऊया आपण. कलर मस्त आलेला आहे बघा गुळाचा. याच्यामध्ये तुम्ही जिरा पावडर पण टाकू शकता, जिरा पावडर पण टाकतात. मी आता फक्त वेलची पावडर टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि एकदम मस्त म्हैशीचं दूध आहे, चीक दूध आहे म्हैशीचं. त्याचा हा खरवस आहे. आता माझ्या बहिणी वगैरे आल्या होत्या ना, मग तिने ते आणलं तिकडून येताना खरवस, त्याचं दूध मला आवडतो खूप मस्त खरवस लय आवडतो. मी जास्त खरवस खाते, मला आवडतो भरपूर. आता हे मी बनवते. आता ना हे मी ना पातेल्यामध्ये ठेवणार आणि आता भरपूर वेळ ह्याला उकळायला लागेल आणि मग सकाळी ह्याचा खरवस तयार होईल. मी तुम्हाला दाखवते मी सकाळी पण कसा बनवतो तो खरवस तो. हे बघा, आता हे मस्तपैकी असं आपण ते झालेलं आहे. तर ह्याला आपण झाकणं लावून घेऊया, झाकण लावून घेऊया डब्याला. हे बघा, आता हे त्याचं झाकण लावून घेते. हे बघा, मी पातेल्यामध्ये ना गरम पाणी ठेवलेले आहे. आता याच्यामध्ये मी तो डबा ठेवणार आहे, कारण याच्यामध्येच आपण उकळून घ्यायचा आणि डब्यामध्ये खरवस तयार होईल मस्तपैकी. हा बघा, मी याच्यामध्ये डबा ठेवलेला आहे. आता याच्यावर मी ना काहीतरी मोठं झाकण ठेवते, कारण आपण याच्यावर ना परात ठेवूया, कारण याच्यामध्ये वाफ राहायला पाहिजे चांगली. म्हणून हे बघा, मी परात ठेवणार आहे अशी. हे बघा, अशी परात ठेवायची आणि चांगला बरेच एक तासभर मी हे उकळवणार पाणी आणि मग त्याच्यानंतर तो खरवस तयार होईल. आणि मी सकाळीपर्यंत मी ह्याच्यातच ठेवून देणार हा डबा गरम पाण्यामध्येच. हे बघा, आज ना दुसरा दिवस आहे. आता आपण हे बघा खरवस बघा किती मस्त याच्यातच ठेवून दिलेलं आहे मी त्या उकळत्या पाण्यात ना रात्रभर. आणि आता आपण हे काढून घेऊया. बघा, आता आपण डबा उघडूया.
हा किती मस्त आले कलर झाले आणि बघा किती कडक झालेले आहे बघा. आणि मी याच्यामध्ये ना हळद नाही टाकली, हळद टाकली तर तुमचा पिवळा झाला असता, पण मला असंच बनवायचा होता, मी हळद नाही टाकलेली. आणि हे वरती दिसतं ना, हे वेलची जी आहे, वेलची टाकलेली आहे मी कुठून, ती आहे. वा भारी झाला हो,
केक वाटतो ना.
की.
किती मस्त झालेलं आहे खरवस. आणि बघा किती मस्त काढलाय बघा मी, हे बघा किती मस्त झालेलं आहे. आणि हे बघा किती मस्त खरवस आहे, छान एक नंबर खरवस झालेलं आहे. तुम्ही पण या खरवस खायला. अशा पद्धतीत आमच्या गावाला बनवतात खरवस. हे बघा किती मस्त खरवस आहे आणि एक नंबर झालेला खरवस आहे. अशा पद्धतीत तुम्ही बनवा, असं मस्त होतो खरवस. हे बघा हे मी शॉर्ट टाकलेले आहे, त्याच्यात तुम्ही जाऊन बघा कसा बनवलेला आहे खरवस तो. जर तुम्हाला आवडला ना तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.